श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे दत्त जयंती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे एकरूप स्वरूप म्हणजेच भगवान श्री दत्तात्रेय. पण तुम्हाला माहिती आहे का, या त्रिमूर्तींना एकाच देहात का यावं लागलं आणि सती अनुसयेने या तिन्ही देवांना लहान बाळ कसं बनवलं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत दत्तजन्माची ही अद्भुत पौराणिक कथा. कथेची सुरुवात होते अत्री ऋषींच्या आश्रमापासून. अत्री ऋषींची पत्नी माता अनुसया या आपल्या पातिव्रत्यासाठी आणि भक्तीसाठी तिन्ही लोकात प्रसिद्ध होत्या. एकदा नारद मुनींनी माता सरस्वती आणि माता लक्ष्मी, माता पार्वती यांच्याकडे जाऊन अनुसयेच्या पातिव्रत्याची खूप स्तुती केली. नारद मुनी म्हणाले, माता अनुसया इतकी महान आहे की तिच्या तोडीची पतिव्रता स्त्री या त्रिभुवनात दुसरी कोणीच नाही. हे ऐकून तिन्ही देवींना अनुसयेचा हेवा वाटू लागला. त्यांनी आपापल्या पतींकडे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे हट्ट धरला की त्यांनी पृथ्वीवर जाऊन अनुसयेच्या सत्वत्वाची परीक्षा घ्यावी आणि तिचे पातिव्रत्य भंग करावे. पत्नीचा हट्ट पुरवण्यासाठी तिन्ही देव साधूच्या वेशात अत्री ऋषींच्या आश्रमात पोचले. त्यावेळी अत्री ऋषी आश्रमात नव्हते. तिन्ही साधूंनी भिक्षा मागण्यासाठी हाक दिली. माता अनुसया भिक्षा घेऊन बाहेर आल्या, पण साधूंनी एक विचित्र अट घातली. ते म्हणाले, माते, आम्हाला ही भिक्षा तुझ्या हाताने हवी आहे, पण एका अटीवर. तू विवस्त्र होऊन आम्हाला भिक्षा वाढावीस तरच आम्ही ती स्वीकारू. हे ऐकून माता अनुसया क्षणभर विचारात पडल्या. ही अट मान्य केली तर लज्जा जाईल आणि नाही केली तर अतिथी उपाशी परत जातील, जे गृहस्थ धर्मशाला शोभत नाही. तेव्हा त्यांनी आपले डोळे बंद केले आणि आपल्या पतीचे स्मरण केले. त्यांच्या लक्षात आले की हे सामान्य साधू नसून साक्षात त्रिदेव आहेत. त्यांनी मनातल्या मनात विचार केला की जर हे माझे बाळ असते तर विवस्त्र असण्यात काहीच गैर नव्हते. त्यांनी आपल्या पतीचे चरणतीर्थ हातात घेतले आणि एका मंत्राचा उच्चार करून ते पाणी त्यांनी तिन्ही साधूंवर शिंपडले. आणि काय आश्चर्य, क्षणात त्या तिन्ही महाशक्तींचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूपांतर रडणाऱ्या तान्ह्या बालकांमध्ये झाले. माता अनुसयेने त्या बालकांना पाळण्यात घालून जोजवले. इकडे कैलासात आणि वैकुंठात आपले पती परत आले नाहीत म्हणून तिन्ही देवी चिंतित पडल्या. त्या अत्री ऋषींच्या आश्रमात आल्या आणि पाहतात तर काय, त्यांचे पती लहान बाळ होऊन खेळत होते.
देवींनी माता अनुसयेची क्षमा मागितली आणि आपले पती परत देण्याची विनंती केली. अनुसयेने पुन्हा पाणी शिंपडून त्यांना मूळ स्वरूपात आणले. पण जाताना तिन्ही देवींनी अनुसयेच्या भक्तीवर प्रसन्न होऊन तिला वरदान दिले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून आपल्या अंशापासून एक पुत्र अनुसयेला दिला. तीन मुखे, सहा हात आणि सोबत गाय व कुत्रे असलेला हाच तो दत्तात्रेय. दत्त म्हणजे दिलेला आणि अत्री ऋषींचा मुलगा म्हणून आत्रेय. तर मंडळी, अशा प्रकारे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी प्रदोषकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला. ही माहिती आवडली असेल तर वाट कसली बघताय, आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.